बाबासाहेब आंबेडकर यांचं भवन हे विचार, श्रद्धा आणि विकासाचं प्रतीक: आमदार महेंद्र थोरवे. पोसरी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन भूमिपूजन तर प्रवेशद्वार लोकार्पण सोहळा संपन्न. कर्जत तालुक्यातील पोसरी येथील बौद्ध वस्तीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध विकास कामांचे भूमिपूजन लोकार्पण आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते पार पडले. त्या प्रसंगी पोसरी गावातील बुद्धवस्तीकडे जाणारा भव्य प्रवेशद्वाराचे लोकार्पण करण्यात आले, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भवनाचे भूमिपूजन करण्यात आले. या भवनसाठी सुरुवातीला 25 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून भविष्यात सुशोभीकरण व इतर कामांसाठी सुद्धा आणखी 25 लाखांचा निधी देण्याचे आश्वासन आमदार महेंद्र थोरवे यांनी उपस्थितांना दिले. त्या कार्यक्रमासाठी उपस्थितांना संबोधित करताना आमदार महेंद्र थोरवे यांनी सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य हे समाजातील गोरगरीब, शोषित, वंचित घटकांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी दिलेल्या संविधानामुळे भारत आज महासत्तेकडे वाटचाल करत आहे. प्रत्येक गावात डॉक्टर बाबासाहेबांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी व्हावी, हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल. या कार्यक्रमासाठी मनोहर थोरवे, हर्षद विचारे, विश्वनाथ थोरवे, एकनाथ भगत, निलेश थोरवे, ग्रामसेवक धनंजय देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. तर पोसरी पंचशील तरुण मित्रमंडळाचे कुंडलिक रोकडे, अनिल रोकडे, मनोहर रोकडे, किसन रोकडे, अविनाश रोकडे, राजेश रोकडे, परशुराम जाधव, योगेश रोकडे यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.